लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. नवीन हायटेन्शन वीज लाईन विजेचे खांब रस्त्यापासून वीस फूटमध्ये टाकावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर वडाची झाडे घेऊन ठिय्या देत सत्याग्रह आंदोलन केलंय. कोपरगाव औद्योगिक वसाहत ते साईबाबा चौफुली ह्या स्टेशन रस्त्यालगत साई सेवा भक्त मंडळाच्या वृक्षप्रेमींनी जवळजवळ तीनशे वटवृक्षांची लागवड सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संमतीने केली आहे आणि महाराष्ट्र राज्य वीज कंपनीने या वटवृक्षाच्याच रेषेवरच नवीन हायटेन्शन वीज लाईन टाकली. भविष्यात चार पाच वर्षात वटवृक्ष डेरा पकडू लागले की हे कुऱ्हाड चालवणार व एक दिवस कायम विजेला अडथळा होतो म्हणून मुळापासून वटवृक्ष छाटणार, म्हणून ही नवीन हायटेन्शन वीज लाईन विजेचे खांब रस्त्यापासून वीस फूटमध्ये टाकावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर वडाची झाडे घेऊन ठिय्या देत सत्याग्रह आंदोलन करत महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीचा निषेध केलाय. संजय काळे यांची नायब तहसीलदार प्रफुल्लित सातपुते, वीज वितरण कंपनीचे अधिकारी यांनी भेट घेत मोर चर्चा केली असता वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी आपला सत्याग्रह मागे घेतला आहे.
कोपरगाव तहसीलसमोर मी आज जे आंदोलन केलं आहे, सत्याग्रह केला, आंदोलन नाही, हे सत्याग्रह होतं की झाडे लावा झाडे जगवा ऐवजी झाडे वाचवा आणि झाडे जगवा हा एक संदेश आहे की जे असलेली झाडं ही जगवली पाहिजे. एम एस ई बीने जी संजीवनीपासून तर साई तपोभूमीपर्यंत जी एकतर्फा हाय टेन्शन वायर टाक लाईन टाकली, ही लाईन तात्काळ काढून घ्यावी आणि तिथले जे झाडं आहे ते झाडं वाचवावेत अशी मागणी मी केली होती. त्या अनुषंगाने एम एस ई बीचे अधिकारी आले, त्यांनी मला सांगितलं की आम्ही हे काम थांबवलेलं आहे आणि लवकरच ही लाईन आम्ही काढून घेणार आहोत. त्यांनी सप्लायचा पॉईंटच बदलला, म्हणजे पूर्वी ते इंडस्ट्रियल इस्टेटमधून वीज कनेक्ट घेणार होते, त्याऐवजी त्यांनी एस एच एम कॉलेजसमोरून बत्तीस के व्हीवरनं ते ही लाईन घेणार आहेत आणि भविष्यामध्ये तिथून ती लाईन घेणार आहे ती अंडरग्राऊंडच येईल असं त्यांनी मला आश्वासित केलेलं आहे. त्यांनी झाडं वाचवण्यासाठी जो अंडरग्राऊंड पर्याय निवडलेला आहे वायरिंगचा, हा पर्याय इतका उत्कृष्ट आहे, असाच पर्याय वारंवार त्यांनी निवडावा आणि झाडांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी आणि पर्यावरणाला सहकार्य करावं ही त्यांना मागणी केलेली आहे आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.